नमस्कार, कसे आहात? मी शर्मिला माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओला इव्हिनिंगला मी सुरुवात केलेली आहे आणि सकाळपासूनचं रुटीन काय तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण रोज रोजचं तेच रुटीन असतं आपल्या सगळ्यांचं. काहीतरी वेगळं असं असलं तर मग शेअर करायला काही वाटत नाही. तर बघा, आज मी तुमच्यासोबत एक छानशी मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर सकाळी बघा आपला भाजी चपाती पोळीचा पूर्ण असं जेवण असतं. तर संध्याकाळी असं नॉर्मल असं हलकं फुलकं काहीतरी जेवण आपल्याला छान वाटतं. त्यासाठी मी तुम्हाला आज इथे गव्हाच्या पिठाचे धिरडे कसे करायचे ते दाखवणार आहे. अतिशय चविष्ट आणि टेस्ट एवढी छान असते ना त्याची, आणि पचायलाही छान, कारण त्याच्यामध्ये आणि हेल्दी पण आहेत, कारण आपण जे त्याच्यामध्ये भाज्या वगैरे वापरणार आहोत त्यामुळे ते हेल्दी पण तेवढेच वाटतात. तर चला मग वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो, मी पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज ताईंनो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आता बघा, तुमची जशी फॅमिली असेल त्याच्यानुसार तुम्हाला गव्हाचं पीठ जे आहे ते घ्यायचं, ज्याप्रमाणे तुम्हाला पुरेल. तर माझ्या फॅमिलीसाठी मी इथे 2 कप जे गव्हाचं पीठ आहे तर ते मेजरमेंटनी घेतलेलं आहे. आपल्याला अंदाज असतोच ना आपल्याला किती म्हणजे जेवण बनवायचं आहे वगैरे, पदार्थ कोणता किती लागेल, तर त्याप्रमाणे मी इथे 2 कप पीठ घेतलं. तर एका कपाला 2 चमचे रवा घेतला. तुम्ही बारीक रवा घ्या, मोठा घ्या, कोणताही घेऊ शकता. तर मी इथे 4 कप पीठ घेतल्यामुळे 4 चमचे रवा घेतलेला आहे. इकडे जाडाच रवा घेतलेला आहे जो आपण उपमा बनवण्यासाठी वापरतो तो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण जे भाज्या वगैरे परतणार आहोत त्याच्यात तर मीठ घालणारच आहोत, पण याच्यामध्ये सुद्धा मीठ घालायचं. आणि असं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. एकदम पाणी घालू नका, तसं तर बॅटर आपल्याला पातळच बनवायचं असतं, एकदम थिक नसतो, पण तरी पण एकदम पाणी घातलं परत खूपच पातळ झालं तर परत पीठ वाढवा, मग परत ते जास्त एक्स्ट्रामध्ये होणार, मग उगाच वेस्टेज जातं. त्यासाठी आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. त्याच्यामध्ये अशा गाठी अजिबात ठेवायच्या नाही. तर अशा प्रकारे आपलं एंडिंगला बॅटर तयार होतं. तर हे मी आता इकडे आपल्या धिरडे बनवण्यासाठी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघताय ना, हे बॅटर किती सुंदर अगदी स्मूथ झालेलं आहे, एक पण ह्याच्यामध्ये लम्स राहिलेला नाही. जर आपण बघा गाठी राहिल्या तर ते आपण जो धिरडा घालतो त्यावेळेस ते व्यवस्थित तव्यावरती बसत नाही. तर असं आपण झाकून आता साईडला ठेवून द्यायचं.
आता यानंतर आपण धिरड्यामध्ये घालण्यासाठी कोणत्या कोणत्या भाज्या वापरायच्यात त्या मी इथे तुम्हाला सांगते. तर मी इकडे बघा 2 टोमॅटो, 2 कांदे, त्याच्यानंतर एक शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या फॅमिलीसाठी जेवढे धिरडे बनवायचे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. इथे मी हिरव्या मिरच्या देखील घेतलेत, पण ह्या हिरव्या नाहीत, अशा ज्या पोपटी असतात ना त्या मिरच्या मी घेतलेत, कारण माझी लहान मुलं आहेत आणि मी जास्त मिरचीनी त्या काळी मिरची असेल तर तिखट होतं जास्त, त्याच्यामुळे मी पोपटी मिरच्या घेतले. त्यानंतर एक गाजर घेतलं, कोथिंबीर घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी मी इथे ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्ससुद्धा वापरणार आहे, कारण त्याच्यामध्ये बघा थोडी अशी पिझ्झाची फ्लेवरची सुद्धा टेस्ट येते, मग मुलांना खायला अजूनच मजा येते. आणि बघा हेल्दी का म्हटलं तर ह्या सगळ्या ज्या तुम्हाला भाज्या त्याच्यामध्ये यूज करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता. आणि एक म्हणजे कसं मुलं भाज्या अशी निवडून काढू शकत नाहीत ना, सगळं काय त्यांना खावंच लागतं. आता बघा इथे आता या सगळ्या भाज्यांचं कटिंग करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इथे फूड प्रोसेसरचं हे भांडं दाखवत आहे. खूप सुंदर आहे अगदी, म्हणजे वापरण्यासाठी आणि एवढा यूजफुल आहे हा की याचा मी एखादा व्हिडिओ जो आहे तो सेपरेटली तुमच्यासोबत शेअर करेन. पण हे जर तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की घ्या. तर बघा अगदी विदिन 1 मिनटामध्ये नाही काय मिनटाच्या आतच आपलं असं कटिंगचं काम अगदी फटाफट होऊन जातं. जर आपल्याला स्वयंपाकासाठी वेळ कमी हवा असेल तर ही अशी जी इलेक्ट्रॉनिक उपकरणं जी तयार केलेली आहेत ना ती खरंच खूप सुंदर आहेत. तर आता मी इथे सगळं हे कटिंग करून घेते. हे कांदा कटिंग केला, टोमॅटो केलं, आता मिरची आणि कोथिंबीर जे आहे ते मी हातानेच पटापट कटिंग करणार, कारण त्याची क्वांटिटी फार कमी आहे ना, आणि ह्या बाऊल मोठा असल्यामुळे मग ते कटिंगसाठी वेळ लागणार त्याच्यामध्ये. तर आता इथे माझ्या भाज्या सगळ्या कटिंग करून झालेल्या आहेत. इकडे बघा शिमला मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा हे सर्व घेतलेलं आहे. आता इथे आपलं सगळ्या भाज्यांचं कटिंग झालेलं आहे. आणि हो, इथे मी गाजर तुम्हाला ॲड करायला विसरले इथे दाखवायला, तर मी पुढे ते भाज्या परतताना त्याच्यामध्ये टाकेन. आता आपल्याला कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आणि या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला आता परतून घ्यायच्या. सर्वप्रथम मी याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा असा चांगला जास्त काळपट पण करायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही, त्याचा जो कच्चाचा स्मेल असतो तो जाईपर्यंत तो परतून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी आपण मीठ देखील टाकू शकतो, म्हणजे तो पटकन परतला जातो. तर तुम्हाला मीठ हवं असेल तर तुम्ही आत्ताच टाकू शकता. त्याच्यानंतर मग शिमला मिरची ॲड करायची, ती छान परतून घ्यायची. आणि बघा शिमला मिरची, कांदा वगैरे ह्या पटकन अशा वाफेवरतीच तयार होतात, त्यामुळे त्याला वेळ लागत नाही परतण्यासाठी.
आता तिथे शिमला मिरची झालं, गाजर, कांदा वगैरे मी परतून घेतलं. त्यानंतर आता टोमॅटो इथे परतते आणि त्याच्यानंतर मग मी वरतून मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही जरी कांदा भाजण्याच्या टायमिंगला केलं तरी चालेल, पण मी आता इथे वरून मीठ ॲड केलं. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगोनो हे देखील थोडं थोडं ॲड करणार आहोत. त्याच्यामुळे जे फ्लेवर जो आहे तो छान येतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टाका. आणि चिली फ्लेक्स जरा सांभाळून, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत, त्यामुळे तो थोडासा सांभाळूनच टाका. आणि तो ऑप्शनल असल्यामुळे तुम्हाला टाकायचं तर टाका, हे मी परत एकदा सांगते. मी इथे थोडंसं चीजसुद्धा टाकलेलं आहे ग्रेट केलेलं, कारण त्याचा फ्लेवर पण छान येतो चीजचा पण. तर मग इकडे चीज थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता बघा ही भाजी इतकी छान आणि दिसायला दिसते ना तेवढीच टेस्टी पण लागते जी. त्यानंतर आता ही आता पूर्ण फायनली आपलं जे स्टफिंग आहे, म्हणजे जे आपल्याला धिरड्यामध्ये घालायसाठी बनवायची भाजी, ते इथे बनवून झालेली आहे. आता मग अशी आपण धिरड्यासाठी तयार केलेलं पीठ पण चांगलं इथे बघा रवा टाकलेला आहे, ते व्यवस्थित असं फुगलेलं पण आहे. रवा कसा जर आत्ताच हे बॅटर जास्त वाटत असेल तर थोडं एका वाटीमध्ये तुम्ही काढून घ्या.
आता बघा, तुम्हाला
आता मला इथे थोडं जास्त वाटतंय, जर आपल्याला परत लागलं तर वरून आपण जेव्हा भाज्या ॲड करतो आणि तर जर आपल्याला घट्ट वाटेल तर आपण ते परत ॲड करायचं, किंवा मग तुम्ही त्याचा दुसरासुद्धा गूळ वगैरे घालूनसुद्धा धिरडं करू शकता, ते काही वाया जात नाही. तर आता ह्या सगळ्या परतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला या पिठामध्ये घालायच्या आहेत. बघा असं काही जरा नवीन नवीन थोडीसं टेस्ट वेगळं असलेलं बनवलं ना की मुलांनासुद्धा खायला जरा छान वाटतं. रोज रोज तीस तीस भाजी पोळी खाऊन खाऊन मुलं देखील कंटाळतात आणि सकाळी पूर्ण जेवण असतं, टिफिन असतो, त्याच्यामुळे संध्याकाळी असं छानसं त्यांना काहीतरी खावंसंच वाटतं. त्यामुळे खूप सुंदर ऑप्शन आहे हा. आता बघा इथे तवा गरम करून घ्यायचा. आपलं हे पीठ तयार झालेलं आहे धिरड्याचं आणि तुम्ही नॉनस्टिकचाच तवा घ्या, म्हणजे हे चिकटणार नाही, कारण कसं चपातीचं पीठ हे एकदम मऊ आणि पातळ असतं, तर तो आपल्या साध्या तव्याला चिकटून राहतो धिरडं, त्याच्यामुळे असा नॉनस्टिकचा तवा घ्या. तर माझा हा डोशाचा तवा आहे. हा तवा एकदम सुंदर आहे, खरंच मी सांगते. मी तुम्हाला बोलेन, जर तुम्हाला घ्यायचा असेल ना तवा, तर तुम्ही हा खरी हनीकोमवाला जो आहे ना, आता नवीन आलेले प्रोडक्ट्स आहेत, तवा आहे, कढई आहे, भरपूर काही काही आहे, तर ते तुम्ही घ्या. खरंच सुंदर प्रोडक्ट्स आहेत हे. तर त्याच्यानंतर बघा आता याच्यावरती धिरडं टाकल्यानंतर असं छानसं वरतून भाजल्यानंतर आपल्याला कळतंच की पीठ कसं भाजलं आहे वगैरे तो. तर त्यानंतर पलटी मारायचं आणि तेल टाकून दोन्ही साईडून असं मस्त छान असं खरपूस भाजून घ्यायचं. बघा व्यवस्थित तुम्हाला हे धिरडे भाजले पाहिजे, कारण गव्हाचं पीठ आपण भिजवलेलं असतं, ते एकदम स्मूथ असतं. जर मोठ्या गॅसवर जर आपण असं भाजून घेतलं तर ते पटकन जळलं जातं, पण व्यवस्थित भाजत नाही. असं कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे धिरडे तयार झाले. तर बघा कसे वाटले हा आजचा तुम्हाला व्हिडिओ आणि हे धिरडे तुम्ही नक्की करा आणि खाऊन बघा त्याची टेस्ट किती सुंदर आहे आणि आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये रिप्लाय द्यायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.